डोंबोली पोलिस मध्ये सदरचा हा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये लोकांना शेअर मार्केटचे क्लासेस लावून देतो आणि शेअर मार्केटमध्ये मा इन्व्हेस्टमेंट करण्याबाबत मार्गदर्शन होईल अशा प्रकारची ऍड करून त्या ठिकाणी हा सदरचा गुन्हा झालेला आहे आणि शेअर मार्केटमध्ये मा गुंतवणूक करून आपल्याला परतावा पण या ठिकाणी जास्त मिळेल अशा प्रकारे लोकांच्या कोणत्या ठिकाणी गुंतवणूक करण्यात आली आणि जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त हरकम त्यामध्ये गुंतवणूक झाली आणि नंतर हे सगळे आरोपी जे आहेत त्या म्हणजे जो काही परतावा त्यांनी लोकांना सांगितला होता त्यामुळे परतावा त्यांना मिळत नव्हता फसरवून झालेली कंप्लेंट दिली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामुळे दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक केलेला आहे दोन्ही पण आरोपी आमच्या पोलीस डिमांड मध्ये आहेत काही बाबतीत मला लोकांना तेच आव्हान राहील की अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा असू किंवा डिजिटल अरेस्टचा असू त्या संदर्भातले असे बरेचसे सायबर फसर प्रकार अजूनही घडत आहेत यामार्फतेने सर्व लोकांना राहील की कोणते अशाही आमिषांना कोणीही बळी पूडू नका आपल्या घरातील कोणतेही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतरही लोक असतील आपले नातेवाईक असतील अशा सगळ्यांना याबाबतची माहिती देणे आणि अशा कोणताही परतावा जो आहे शेअर मार्केटमध्ये दे करून देतो किंवा डिजिटल एस असे असे वेगवेगळे प्रकार आज या सायबर फ्रॉड मध्ये भरत आहेत त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे अशी कोणतीही जर आपल्याकडे माहिती असेल तर तात्काळ आपल्या संबंधित जवळच्या बुलटेशन आहे त्यामध्ये द्या नक्कीच आमच्या कुठे कारवाई होईल त्यामुळे लोकांनी सायबर अवेअरनेस बाबतीत असे सतर्क राहणे या दृष्टीने आवश्यक आहे